आज मी बनवलं आहे डबल क्रीम पासून बटर आणि तेच ब्रेड बटर मी ट्राय करते इथे. आणि मला व्हिडिओमध्ये बोलायचं होतं, पण बटरची टेस्ट इतकी अमूल बटरसारखी होती की मी बोलायचंच विसरले. काल मला इथल्या एका स्टोअरमध्ये डबल क्रीम रिड्यूस प्राईजमध्ये मिळालं. सो म्हटलं मी बटर बनवून बघते. मी इथे बटर फर्स्ट टाईमच बनवायला घेतलं आहे आणि काही नाही, फक्त एका टोपामध्ये डबल क्रीमच्या दोन्ही बॉटल्स रिकामी केल्या आणि फक्त मिक्स करायला स्टार्ट केलं. आणि सातव्या मिनिटाला इथे बटर सेपरेट व्हायला सुरुवातसुद्धा झाली. पण ओव्हर एक्साइटमेंटमध्ये मी मात्र याच्यामध्ये थंड पाणी किंवा बर्फच घालायला विसरले. पण कोई नाही, स्टील माझं बटर सेपरेट झालेलं आहे. त्यानंतर हे बटर मी हातानेच सेपरेट केलं आणि ह्याचे छो गोळे बनवले आणि हे गोळे मी थंड पाण्याने जस्ट दोन ते तीन वेळा रिन्स करून घेतले. एक्साइटमेंटमध्ये मी फटाफट वजनसुद्धा करून बघितलं. तीनशे ग्रॅम डबल क्रीममधून मला almost one seventy two gram butter मिळालं आहे. कूल ना? अमूल बटरची टेस्ट येण्यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठसुद्धा ॲड केलं आहे. जर माझा इझी होममेड बटरवाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या या इंस्टाग्राम पेजला प्लीज फॉलो करा. Bye bye.